ranjeet_kasale यांचा पुन्हा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये वाल्मिक कराड यांच्या घरामध्ये तपास केल्याच्या नंतर त्यांच्या घरात कोणकोणते कागदपत्र सापडले होते, dhananjay_munde आणि त्यांच्यामध्ये कोणकोणत्या कंपन्या आहेत याचे महत्त्वाचे डॉक्युमेंट पोलिसांना सापडले होते, परंतु ते डॉ-, डॉक्युमेंट पोलीस अधिकाऱ्यांनी कुठे ठेवले आहेत याची मागणी करावी अशा आशयाचा व्हिडिओ आता ranjeet_kasale यांनी व्हायरल केला आहे. आणि हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण त्यांनी जो आरोप केला आहे तो प्रचंड गंभीर आहे, कारण पोलिसांनी तपासामध्ये काही लपवलं आहे का अशी शंका उपस्थित करणारा हा व्हिडिओ आहे. बघूयात ranjeet_kasale नेमकं काय म्हणतायत.
नमस्कार मित्रांनो, आताचं व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मला आत्ताच एका पोलीस अधिकाऱ्याचा फोन आलेला, जो की वाल्मिक कराडच्या घराची झडती घेण्याच्या टीममध्ये होता. मित्रांनो, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही एवढाच प्रश्न विचारा मीडियाला आणि जनतेला, तुमच्या माध्यमातून तुम्ही तुमचे फॉलोअर्स, फॅन फॉलोअर्स खूप वाढलेले आहेत यूट्यूबला, इंस्टाला आणि फेसबुकला. तर त्यांनी मला सांगितलं की झडतीमध्ये काही पेपर मिळाले होते, काही स्टॅम्प मिळाले होते वाल्मिक कराडच्या घरातून, आणि ते स्टॅम्प आणि ते पेपर, जे स्टॅम्प होते ते म्हणजे dhananjay_munde, काही सचिव, काही गृह खात्यातील जे कक्ष अधिकारी असतात असे स्टॅम्प होते. आणि मंत्रालय हे परळीतूनच चालायचं, एक मंत्रालय, मिनी मंत्रालय परळी बीड जिल्ह्यातून चालायचं. मित्रांनो, त्या मित्राचं नाव सांगणं उचित राहणार नाही, रेकॉर्डिंग ठेवलेली आहे. पहिलेच सांगितले मी, ज्यावेळेस मला गरज पडेल, मला प्रूफ द्यावं लागेल, त्यावेळेस मी हे सर्व प्रूफ देणार आहे. आणि दुसऱ्या एका अधिकाऱ्याचा फोन आलेला की तुम्हाला महाराष्ट्र शासनात परत घेणार आहेत, म्हणजे गृह खात्यात, तर तुम्ही असं का वागता आणि तुम्हाला रोजीरोटीची गरज नाही का, आणि तुम्हाला करायचंच आहे तर मग राजीनामा द्या आणि मग या सगळ्या गोष्टी करा. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे आपल्या माध्यमातून की नौकरी तो हम शौक से करते हैं, रोजी रोटी के लिए नहीं, और हम अपना इस्तीफा जेब में लिए घूमते हैं. हा तिरंगा पिक्चरमधला डायलॉग आहे, पण तो आता खऱ्यामध्ये सत्यामध्ये उतरत आहे मित्रांनो. तर चला आता ही नवीन मागणी करा की वाल्मिक कराडच्या घराची झडती घेतल्यानंतर जे स्टॅम्प आणि जे पेपर भेटले महत्त्वाचे, काय कुठे कुठे भागीदारी आहेत त्यांच्या मग dhananjay_mundeसोबत कोणकोणत्या कंपनीत, ते सर्व पुरावेसुद्धा मी प्राप्त करू शकतो मित्रांनो. तुम्ही फक्त आवाज उठवा. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.